हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. चला आज आहे बेल पोळा. बेल पोळा हा मराठवाड्यात जास्त प्रमाणात खूप आनंदाने साजरा केला जातो, तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. लहानपणापासून मी म्हणजे हा सण म्हणजे आमचा असं 2 दिवसांचा सण असायचा. काल खंडमाळणे आणि आज बैलपोळा. अजून आठवते मला की आमचे काका काल बैलांना आंघोळी वगैरे घालून आणायचे, त्यांच्या शिंगांना मस्त नवीन कलर द्यायचे, त्यांना छान छान ते त्यांच्या पाठीवर असे झालर वगैरे लावलेलं, ते काय मला त्याचं नाव नाही आठवत, तसं लावायचे. आणि खूप छान बैलाला मस्त कालपासून बैलांची मस्त मज्जाच. आणि मस्त आंघोळ वगैरे घालून आणून काल आमच्याकडं डाळीतले फळं वगैरे असं असायचं खायला. आणि मग आज बैलपोळा. तर हा सण आज खूप म्हणजे लहानपणापासूनच आमच्यासाठी खूप, माझ्यासाठी, माझ्या घरच्या, माझ्या भावंडांसाठी स्पेशल आहे. मग आता लग्नानंतर आता आम्ही इकडे पुण्यात शिफ्ट झालो, मग इथे काय आमच्याकडे बैल नाही आहेत, पण ती आठवण म्हणून मग म्हटलं चला आज आपण मस्त पुरणपोळी करूया. करायची नव्हती पण नंतर आठवलं की यार गावाकडे घरी होतो तेव्हा बैलपोळा म्हणजे कसलं एक असं काहीतरी खूप भारी वाटायचं बरं, म्हणजे असं काहीतरी मोठा सण तसा सेलिब्रेट व्हायचा बैलपोळा. सगळ्यांची म्हणजे आम्ही बघायला जायचो की कोणाचे बैल कसे, कोणी काय डेकोरेशन केले बैलांच्या शिंगांवर, असं तसं खूप मजा यायची, खूप भारी वाटायचं. आणि माझा भाऊ चिखलांचे बैल बनवायचा, इतके सुंदर बैल बनवायचा तो, त्याला खूप नाद होता. बैलपोळा येण्याच्या 15 दिवसापासूनच त्याचं चालू असायचं, चिखल कुठून आणायचा, माती कशी आणायची, लाल मातीचे बैल वगैरे बनवायचा, त्याला शिंगांना त्याच्या कलर द्यायचा, काही करायचा तो, खूप भारी. म्हणजे बैलपोळा खरंच म्हणजे खूप आमच्यासाठी एक जिव्हाळ्याचा विषय. मग ठरवलं आज चला पुरणपोळी. मी स्वतःहून कधी एकटीने अशी बनवली नाही, आधी आमच्या सासूबाई होत्या इथं, त्या बनवायच्या. मी मस्त आयती पोळी खायची, मस्त तूप बीप टाकून. आवडायचं मला खूप, मला पुरणपोळी आवडते आणि माझ्या मिस्टरांना पण खूप आवडते. आणि आता माझी देऊ पण थोडं थोडं खाते. तर मग ठरवलं आज पुरणपोळी बनवायची. ती थोड्या वेगळ्या पद्धतीने बनवली, आमच्या घरी वेगळ्या पद्धतीने बनवतात. म्हणजे असं कधी माझ्या आईने मी बघितलं नाही की डाळ बीळ भिजू घातली आहे पुरणाला वगैरे, पण मी आता ह्यावेळेस ठरवलं की आपण थोडी वेगळी बनवूया. ह्यावेळेस म्हणजे पहिलीच वेळा एक नवीन काहीतरी एक्सपेरिमेंट केले. मी डाळ भिजू घातली, ती एक 3:30 वाजता घातली, 4:30पर्यंत 1-1.5 तास मी डाळ भिजायला टाकली. आणि तोपर्यंत म्हटलं चला पीठ मळून घेऊ. की आई आणि आमच्या घरी म्हणजे सगळ्या बायका म्हणतात की पुरणपोळीचं पीठ जितकं छान भिजतं ना तितक्या छान पोळ्या होतात, एकदम टम्म फुगतात वगैरे. म्हणून मग मी डाळ भिजायला टाकली की लगेच मग पीठ मळून घेतलं. आणि पाऊस काही थांबायचं नावच घेत नव्हता, इतका पाऊस आहे, 8 दिवसापासून कंटिन्यू पाऊस पडतोय. आणि एवढी तब्येत आमची सर्दी एवढी जाम झाले ना, पण तरी आज मी आणि असं पडून तरी किती राहावं म्हणून मी आज ठरवलं नाही आज उठायचं आणि मस्त पुरणपोळी बनवायची.
मग एक तास झाला, डाळ भिजली का बघितली आणि थोडी दुसरी पण डाळ मी भिजू घातली होती भरडा करण्यासाठी, कारण दोघांनाही जाम सर्दी आणि मला खोकला नाही आहे पण ह्यांना खोकला आहे. तर मग उगीच ते भजे पापड वगैरे तेलकट नको म्हणून मग मी काय केलं, भरडा करायचा म्हणून हे भरड्याचं दळून मिक्सरमधून काढून घेतलं थोडंसं असं मोठं मोठं. त्याच्यासाठी मग मस्त 2 कांदे वगैरे कापले. कांदा थोडा मोठा मोठाच कापतो, भरड्यात तेल कमी असतं आणि भरडा भात आमटी खूप भारी लागतं. म्हणजे गावाकडे तर खूप वेळा खाल्ले, आता हे फर्स्ट टाईमच ट्राय करते मी. मग ते त्याच्यामध्ये सगळे मसाले जे काय आपल्या घरी असेल, चटणी मीठ तिखट वगैरे जे, परत जिरे मसाला, जिरे आणि धन्याची पावडर होती ते टाकलेलं. आणि मग त्याचे असे मिक्स थोडंसं पाणी घालून मुटके केले. माझं चुकलं काय तर मी मुटके असे गच्च आवळले नाहीत, म्हणजे गच्च असे हातात मुठीत धरून थोडे लूज म्हणून ते पाण्यात टाकले की एक दोन एखाद्या मुटक्याचं म्हणजे ते निघतंय थोडंसं पीठ. आणि मी थोडं बारीक नाही केलं, म्हणजे मोठं मोठं ठेवलं, असं एकदम पीठ नाही केलं मिक्सरमध्ये त्याचं, म्हणून ते थोडे एकमेकांना चिटकून नाही बसले आणि ते थोडं सुटले. पण ठीक आहे, एवढं काय नाही, थोडंसं सुटलं होतं. पहिल्यांदा करते म्हटलं मला एवढं काय नाही वाटलं, चांगलंच केलं होतं मी. मग मस्त ते उकडायला ठेवलं कवर करून, आणि मग म्हटलं आता चला डाळ पण भिजली आहे चांगली, आता लावून टाकावं कुकर. मग लावून टाकलं कुकर आणि वरती खाली डाळ लावली आणि वरती तांदूळ. मग आता पुरण शिजवायचं, एक 4-5 शिट्ट्या वगैरे करून घेतल्या मी. आणि थोडंसं मी पुरण करताना ना त्याच्यामध्ये उगी किंचितशी हळद टाकते आणि थोडंसं तेल. आणि मग आमच्या दोघांना सर्दी होती ना, त्यामुळे मग गुळाच्या पोळ्या आधी बघा सर्दी वगैरे झाली ना तर गुळ गरम असतो म्हणून गुळाच्या पोळ्या खायला द्यायच्या, पण गुळाचा थोडा उग्र वास येतो म्हणून आम्ही दोघं नाही खात. मग मी ठरवलं आज पुरणच गुळाचं करू आपण. आम्ही कधी शक्यतो मी गुळाचं पुरण करत नाही, पण ह्या सर्दीला कंटाळून मग मी आज गुळाचंच पुरण करायला घेतलं. गुळ खिसून घेतला एक वाटी, एक वाटीच डाळ होती माझी, मग एक वाटी खिसून ठेवला बाजूला. आणि बरं गुळ खिसताना थोडं लक्ष द्यायचं, त्याच्यामध्ये पण खडे असतात, एखादा खडा असला आणि तसाच जातो, मग नंतर एकदम करकन दाताखाली आला ना मग खाण्याची सगळी मजाच जाते. मग मी आता भरडा करून घेतला. कांदा सेम पोह्यासारखे, भरडा म्हणजे काय वेगळं नसतं, पोह्याला कशी फोडणी घालतो तशी सेम. मस्त जास्त कांदा घातला, कढीपत्ता घातला आणि मग जे काय ते मुटके केले होते ते फोडून घेतले, थंड होऊ दिले आणि मग एकदम मोकळं मोकळं केलं आणि त्याला फोडणी घातली मस्त. त्याचं मला सर्दीमुळे तेवढा काही वास नव्हता येत, पण असं थोडं थोडं सुवास येत होता छान, असं वाव खमंग असा वास येत होता. नंतर मग हे आपलं असं कुकर काढलं मी, शिजलंय भात थोडा सुट्टा सुट्टाच, या तांदळाचा भात जास्त चिकट होत नाही, तरी मी जास्त पाणी टाकायचं ट्राय करून थोडा चिकट आमटीसोबत छान लागतो. आणि मग ही आपली पुरणपोळीसोबतची जी आमटी असते ना, आता आमच्या इकडे कटाची म्हणत नाहीत पण आमटीच म्हणतो आम्ही, त्याच्यासाठी थोडीशी चिंच भिजू घातली, कारण मला थोडंसं खट्टा टेस्ट आवडतो. मग हे आपलं पुरण एकदम मऊ मऊ शिजलं. मग मी आता हे पुरण, आमच्याकडे पुरणपत्राचं आहे, ती चाळणी नाही आहे पुरण गाळायची, मग मी पुरणपत्राने मस्त गाळून घेतलं. एक वाटी आमच्या दोघांना सफिशियंट होतं एवढं पुरण.
मस्त. आता मी बोलते तर लिटरली मला बोलता येत नाही, इतकी सर्दी आहे, माझं नाक बंद झालं आहे, श्वास घेता येत नाही आहे, पण तरी मी आता एवढं लेट रेकॉर्ड करते आहे. मग आमटीला हे असं मी रेग्युलर आपलं कांदा लसूण टोमॅटो नाही टाकला आज, कारण चिंच घालायची होती, आणि लसूण वगैरे टाकला. आणि हे असा मसाला बनवून ह्याच्यामध्ये सगळे आपले सब्जी मसाला, किंग कुठला तरी अजून बादशाह वगैरे होता वाटतं मसाला तो, आणि आपलं घरचं काळं वाटण जे माझ्या आईनं वाटून दिलेलं ते, आणि लाल तिखट आणि थोडेसे आपले जे मसाले होते आणि जिऱ्याचं आणि धनिया पावडर हे एक टाकून इतकी मस्त आमटी झाली ती ना, शपथ. म्हणजे स्वतःची स्वतः तारीफ नाही, पण खरंच आज आमचे पतिदेव पण बोलले की खूप मस्त बनली आहे आणि सगळं त्यांना पण टेस्ट लागत नाही आहे यार, 4 दिवसापासून बरं नाही आम्हाला, पण आमटी खाल्ल्यावर एक वाव असं वाटलं. मग हे मी असं पुरणाला चटका देऊन घेते आहे, त्याच्यामध्ये गूळ वगैरे टाकला आणि मस्त मग हे असं घ्यायचं, थोडं जड भांडं घ्यायचं, कारण पातळ भांडं घेतलं ना ते लगेच करपतं, मग ते सारखं फिरवायला लागतं, सारखं फिरवायला लागतं. त्याच्यात थोडंसं तूप टाकलं आणि मस्त फिरवत फिरवत बघा आता घट्ट म्हणजे बऱ्यापैकी होत आले पुरण. त्यात मी एक चम्मच ठेवून बघितला, मी हे यूट्यूबलाच पाहिलं होतं बरं. हां, मग आता चम्मच एकदम स्टेडी सरळ थांबला आहे, ज्याने म्हणजे ह्याच्यावरून की माझं पुरण झालं आहे. मग ते पुरण मी एका छोट्याशा ताटात काढून घेतलं आणि मी माझी मेहनत बघा दिसते याच्यावरून, थोडंसुद्धा चिटकलं नाही आहे, कंटिन्यू हलवत होते मी. आणि हे मी पीठ मळलेलं एकदम सॉफ्ट सॉफ्ट इतकं मस्त झालं, मला इतकं भारी वाटलं, म्हणजे मला काही मेहनत नाही करावं लागली, आपोआप ते थोडंसं लूज झालं आणि इतकं असं लोण्यासारखं मऊ मऊ झालं होतं ना हे पीठ, खूप भारी वाटलं की याला आता काही करायची गरज नाही, फक्त थोडंसं तेलाचा हात लावून ठेवला, इतकं मस्त सॉफ्ट सॉफ्ट झालेलं. म्हटलं चला आपलं हे एक काम झालं, म्हणजे 1 तास आधी मळून ठेवलं म्हणून हे खूप छान झालं. मग म्हटलं चला आता मस्त पोळ्या करायला घेऊ. आणि मग मी असं माझ्याकडे शूट करायला आज कोणी नव्हतं म्हणून मग मी अशा छोट्या छोट्या क्लिप्स घेतल्यात. त्याच्यानंतर हे टाकायचं राहिलं होतं इलायची आणि जायफळ. मग मी काय केलं, इलायची आणि इलायची खूप थंडीमुळं नाही का हे झाली होती, म्हणून मग मी तिला थोडंसं गरम करून घेतलं. इलायची पूड आणि जायफळ थोडंसं हे खिसून दिसतं ना बारीक बारीक, ते जायफळ टाकले मी. आणि मग नंतर त्याच्यानंतर मग मी पुरणपोळ्या करायला घेतल्या. आणि तोपर्यंत मग आमचे पतिदेव आले होते, म्हणजे पोळी लाटतानाच आले ते. मग मी लाटून घेतली अशी, बघितलं तवा तापलाय का, आणि मस्त अशी टाकली पोळी खरंच. आणि आपण जर एखादी गोष्ट खूप मेहनतीनं करतो, एखादा तास 2 तास घालतोय आणि त्यात ते शेवटी खूप त्याचं काहीतरी फळ मिळते, तर खूप भारी वाटतं ते बघून नाही का. पोळ्या इतक्या मस्त झाल्या होत्या, असं दीपकला पण वाटलं नाही की मी इतक्या छान पोळ्या करू शकते. म्हणजे सगळं स्वतःवर पोळ्या मी केल्यात, पण पुरण शिजवून वगैरे सगळं स्वतः, पुरण स्वतः बनवायचं सगळं सगळं. मग ती कन्सिस्टन्सी कशी ठेवायची पुरणाची किंवा पिठाचं पीठ कसं, हे सगळं त्यांना पण कौतुक वाटलं. ते पण म्हणले वा वा वा, आता तू एक्सपर्ट झाली आहे, पुरणपोळी आली म्हणजे सगळं आलं. आणि खरंच मला स्वतःचं पण कौतुक करावं वाटलं, पुरणपोळ्या खरंच खूप छान झाल्या होत्या. आता ते गुळाच्या केल्यामुळं थोड्या अशा पिवळ्या नव्हत्या दिसत, थोड्या काळ्या काळ्या, पण ठीक आहे यार, कलर डिस्क्रिमिनेशन नाही करू शकत आपण.
टेस्ट मॅटर करते. आणि टेस्ट अशी भारी झाली होती. अशा माझी आई म्हणते पोळ्या अशा कराव्या ओठानं खायसारख्या. खरंच ओठांनी खायसारख्याच पोळ्या झाल्या होत्या, मऊ मऊ. माझी मम्मी, माझ्या आईचं सारखं असतं, काय सुगरण पहावी काठात आणि काय म्हणते यार, म्हणजे एखादी मुलगी जर पाहायची असेल ती सुंदर आहे तर तिचे ओठ पाहावे म्हणे, ओठ किती नाजूक आणि छान आहेत. आणि एखादी बाई सुगरण आहे का हे पाहायचं असेल तर तिच्या पुरणपोळी किंवा तिचे जे काही करतो त्याच्या काठात, असं काहीतरी असतं तिचं म्हणणं. तसंच मला ते आठवलं. खरंच खूप छान झाल्या होत्या पोळ्या, अशा टम्म फुगलेल्या. पण पुरण मी खूप जास्त घालते, मला कमी पुरणाच्या नाही आवडत, त्यामुळे त्या फुटल्या. पण ठीक आहे, मला ते कमी पुरण घातलेल्या पोळ्या अजिबात नाही आवडत. आणि जास्त पुरणाच्या एकदम मस्त लागतात, पेढे खाल्ल्यासारखं तूप टाकून. पण आज जास्त तूप टाकून खायचं नाही, कारण खोकला होण्याचे चान्सेस आहेत, सर्दी तर ऑलरेडी आहे. पण ह्या पुरणाचा बेत म्हणजे 1-1.5-2 तास गेले माझ्या ह्याच्यामध्ये. आणि त्यात मला वाईट कशाचं वाटलं माहिती आहे, मी केल्या एवढ्या छान पोळ्या, पण माझ्या दिवीला खूप त्रास झाला, सारखी यायची, मी तिला परत बेडरूममध्ये सोडायचं, बिचारीला एकटं एकटं खूप वेळ राहावं लागलं. अशा माझ्या ह्या छान छान पोळ्या तुम्हाला कशा वाटल्या? आणि खरंच अशी ट्राय करा रेसिपी, खूप छान. मी 4-5 जणींचे व्हिडिओ बघून मग मी हे बनवले. यूट्यूबचं बघा, म्हणजे फायदे आहेत बरेचसे, तोटे आहेत असं नाही आहे. खरंच खूप छान झाले. पण कसं झालंय दीपू?
नहीं पुरानी है। और इस खुफिया R&D से रिसर्च स्कॉलर श्री रेणु त्रिपाठी ये पता लगाएंगे।
एकदम ओके.